नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. सर्वजण कसे आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्री म्हटले की 9 दिवस आपला उपवास असतो. या नवरात्रीमध्ये साबुदाणा खूप आवडतो, पण साबुदाणा खाऊन पित्त होते. मग साबुदाण्यासारखीच खिचडी कशाची करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्ही बघा. मी इथे तुम्हाला मऊ आणि सुटसुटीत अशी भगरीची खिचडी करून दाखवणार आहे. भगरीची खिचडी बनवण्यासाठी अर्धी वाटी भगर घेतली आहे आणि व्यवस्थित भाजून घेतली आहे. भगरीचा कलर असा पांढरा होतो त्याप्रमाणे भगर भाजून घ्यायची. भगर भाजून झाली आहे. आता कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेते. तेल गरम झाले की त्यामध्ये एक बटाटं कापून घेतलेला आहे ते टाकून घेते. बटाटे तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता थोडेसे शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे सुरुवातीलाच भाजून घ्यायचे, म्हणजे असे खिचडीमध्ये मस्त कुरकुरीत लागतात. बटाटा व शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे तेलामध्ये. आता त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या उशिरा टाकायच्या, नाहीतर मग सुरुवातीला टाकल्या की काळ्या होतात. तेलामध्ये हिरवी मिरची, बटाटे चांगले फ्राय करून घ्या आणि आता भगर धुवून घेतलेले आहे ते पण टाकून घ्या. भगर ही तेलातच चांगली परतून घ्यायची. भगरीमध्ये 1 चमचा मीठ टाकून घेते. त्याआधी बटाटे शिजवताना पण थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ हे चवीनुसार टाका. आता आपण 1 ग्लास पाणी भगरीमध्ये टाकणार आहोत, जे की मी कडक गरम करून घेतलेले आहे. भगरीमध्ये ते 1 ग्लास पाणी बस होते, तेवढ्याच पाण्यामध्ये भगर व्यवस्थित शिजू द्यायची. आता त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेतले आहे. आता व्यवस्थित भगर मिक्स करून त्यावर झाकण झाकून देते. 5 ते 7 मिनिटं झाले आहे. भगर बघू शकता तुम्ही, एकदम मस्त मऊ आणि सुटसुटीत झाले आहे. तुम्ही पण अशा प्रकारची भगर करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. Video आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आता आपण पुढील रेसिपीमध्ये भेटूया.